खासदार ओमराजे आक्रमक, कर्जमाफी जाहीर. ठाकरेंचा वाघ मोदींना भिडला, मोदींची लवती बाजू, अखेर कर्जमाफीचा मोठा निर्णय. नमस्कार, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खासदार ओमराजे भिडताच कर्जमाफी जाहीर, मोदींनी घेतली लवती बाजू, कर्जमाफीचा ठराव मंजूर. पहा संपूर्ण बातमी. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर लोकसभेत शेतकऱ्यांसाठी आक्रमक होताना पाहायला मिळाले. ते काय म्हणाले ते पाहूया. एकीकडे महायुती सरकार दरमहा दीड हजार रुपये देऊन लाडक्या बहिणींना सहकार्य करण्याचं नाटक करत आहे, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या घरात सात हजार रुपयांचे नुकसान करीत आहे, असा थेट आरोप ओमराजे यांनी केला. मोदींना इशारा देत तुम्ही म्हणता हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, तर कापसाला भाव का नाही, सोयाबीनला भाव का नाही, शेतकऱ्यांचा पीक विमा नेमका कुणी खाल्ला, असा संतप्त सवाल ओमराजे यांनी मोदींना विचारला. शेतकऱ्यांची कर्जमाफी अडली कुठे आहे? उद्योगपतींचं कोट्यावधींचं कर्ज माफ केलं जातं, मात्र दिवसरात्र कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ कधी करणार? शेतकऱ्यांचा टळटळाट घेऊ नका, नाहीतर एक दिवस एक किलो गव्हासाठी तुमच्यावर भीक मागण्याची वेळ येईल, असा इशाराच ओमराजे यांनी मोदी सरकारला केला. शेवटी एक जाता जाता त्यांनी विनंती करत मोदी सरकारला कर्जमाफी करण्यासंदर्भात एक पत्र देखील त्यांनी दिलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का हे येत्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.